नमस्कार, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी या माझ्या चॅनल तर मार्फत अनेक विविध अनेक स्पर्धांची माहिती देत असते. तसेच आता दिवाळी अंक येतील त्यासाठी काही साहित्य कोणी मागितलं असेल, आव्हान केलं असेल, त्याचीही माहिती मी या आपल्या चॅनलवर देत असते. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळेल की नवीन काय माहिती आलेली आहे किंवा नवीन कुठला व्हिडिओ आलेला आहे. तर आज आपण अशाच एका दिवाळी अंकाची माहिती घेणार आहोत. तो दिवाळी अंक आहे मुंबईचा. तर मुंबई तरुण भारत यांच्या दिवाळी अंकासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी कथा आणि कविता ह्या मागवलेल्या आहेत. तर यासाठी त्यांनी कथेची शब्दमर्यादा दिलेली आहे, ती आहे अडीच हजार ते तीन हजार शब्द. म्हणजेच तुम्हाला कमीत कमी अडीच हजार शब्दापर्यंत आणि जास्तीत जास्त तीन हजार शब्दापर्यंत तुम्हाला कथा लिहायची आहे. लघुकथा नको आहे त्यांना. आता अडीच हजार ते तीन हजार म्हणजे नक्कीच ही दीर्घकथेकडे वळणारी कथा असायला असायला हवी. लघुकथा ही अगदी तीनशे चारशे शब्दामध्ये लिहिली जाते, ती लघुकथा असते आणि एक हजार दीड हजाराच्या पुढं मग दीर्घकथेला सुरुवात होत असते. त्यामुळे त्यांना स्पेसिफिक अडीच हजार ते तीन हजार इथंपर्यंत शब्दमर्यादा असणारी कथा हवी आहे. त्यामुळे त्यांना तशी कथ कथा तुम्ही पाठवून देऊ शकता. कथेला विषयाचं बंधन नाही आहे. अश्लील आशयाच्या अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या तसेच समाजात जातीयते निर्माण करणाऱ्या कथा कविता त्यांना नको आहेत. तशा कथा कविता ते स्वीकारले जाणार नाही आहेत आणि विषयाचं बंधन तर नाही आहे. तसेच यापूर्वी अन्यत्र कुठेही प्रकाशित झालेली किंवा कोणत्याही डिजिटल किंवा सोशल मीडियावर पोस्ट केलेली कथा किंवा इतर लेखकांनी लिहिलेली कथा असं त्यांना पाठवून द्यायचं नाही आहे. त्यांना नवीनच तुमची कथा हवी आहे. <clears throat> कुठली तर म्हणजे नवीन पूर्वप्रकाशित नसलेली नवीन कथा त्यांना पाठवून द्यायची आहे. काही काय हस्तलिखितसुद्धा हस्तलिखित फोटोसुद्धा चालणार नाही आहे. काही काही जण कथा कागदावर लिहितात आणि त्याचा फोटो पाठवून देतात, तर असं करायचं नसतं. स्पर्धेसाठी स्वतंत्र कथा लिहायची असते, कधीही हस्तलिखिताचा फोटो पाठवायचा नाही. त्यामुळे नवीनच कथा तुम्ही लिहा आणि कविता पण लिहा. कवितेला पण विषयाचं बंधन नाही आहे, कथेला पण विषयाचं बंधन नाही आहे. अशा वेळेस चालू घडामोडीवरती कथा आणि चालू घडामोडीवरती तुम्ही कविता लिहू शकता. कवितेला शब्दमर्यादा इथं दिलेली नाही, याचा अर्थ शब्दमर्यादा बंधन नाही आहे कवितेला, पण तरी देखील स्पर्धेसाठी कविता पाठवताना शक्यतो ती चार पाच कडव्यांमध्ये होईल अशी मोठी कविता पाठवण्याचा प्रयत्न करा. छोट्या कवितांना एवढं प्राधान्य दिलं जात नाही. तुम्ही दोन तीन कडव्यामध्ये कविता लिहिली तर त्याला ते ग्राह्य धरणार नाहीत. त्यामुळे कुठेही स्पर्धेसाठी जेव्हा तुम्ही कथा पाठ कविता पाठवता तेव्हा ती विषयाचं बंधन नसेल किंवा शब्द सॉरी शब्दमर्यादा नसेल तर नक्कीच मोठी कविता पाठवून द्यायची. मे बी चार पाच कडव्यांच्या पुढे असणारी कविता पाठवून द्या.
त्यांनी कथा ही मागितली ती युनिकोड किंवा पी डी एफमध्ये असलेली फाईल बनवलेली कथा पाठवून द्यायची आहे. आता युनिकोड म्हणजे जसं आपण साधं फेसबुक किंवा व्हॉट्सअपवर जसं टाईप करतो, लिहितो, ते झालं युनिकोडमधलं. डायरेक्ट तुम्ही तसं मेलवरती तिथं लिहू शकता किंवा कॉपी पेस्ट करून पाठवू शकता. आणि दुसरं म्हणजे मग पी डी एफ. आता पी डी एफ कसं करायचं तर मग वर्ड नावाचं एक ॲप आहे, W O R D Word नावाचं ॲप घ्या. त्याच्यामध्ये तुमची कथा लिहा किंवा इतर कुठं लिहून ठेवली असेल किंवा कच्चं लिहिणार असाल तर ते कॉपी पेस्ट क वर्डमध्ये कॉपी पेस्ट करा आणि तिथे सेव्ह ऑप्शनवर जा. सेव्ह ऑप्शनवरती तुम्हाला P D F as a P D save as a P D F असं येतं. तिथं तुम्ही सेव्ह केली तर ते आपोआप ते साहित्य पी डी एफमध्ये कन्वर्ट होतं. त्याच्यामुळे वर्ड ॲप हा चांगला आहे. वर्ड ॲपमध्ये तुम्ही तिथे डायरेक्ट लिहू शकता. तिथं शब्दसंख्यासुद्धा मोजता येते, किती शब्दसंख्या झाली हे समजते आणि तसेच आपलं साहित्य हे पी डी एफ स्वरूपामध्ये तिथं कन्वर्ट होतं. त्यामुळे वर्ड ॲप हा सगळ्यात चांगला आहे लेखनासाठी. तर त्यांनी मेल I D दिलेला आहे M T B Diwali at Gmail dot com. हा मेल I D मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि सतरा ऑगस्टपर्यंत त्यांना ईमेल करायचं आहे. कथा आणि कविता व्यतिरिक्त अन्य कोणत्याही प्रकारचं साहित्य मेल करायचं नाही आहे, म्हणजे साहि लेख वगैरे पाठवू नका. फक्त कथा आणि कविताच त्यांना पाहिजेल आहेत, कारण हे एक दिवाळी अंक आहे. आपल्या कथा कवितेची दिवाळी अंकासाठी निवड झाल्याचे अथवा न झाल्याचे आपल्याला ईमेलद्वारेच सप्टेंबर अखेरपर्यंत कळवले जाईल. त्यामुळे या संदर्भात कुठलीही विचारपूस किंवा संपर्क साधायचा नाही. माझे काही जण बऱ्याच जणांना असं सवय असते की साहित्य पाठवून दिलं किंवा त्यांना फोन करणार किंवा मेल करणार, मेसेज करणार, माझी कथा घेतली का, माझी कविता घेतली का, किंवा विचारतात की माझी कथा कशी आहे, माझी कविता कशी आहे. तर अशा गोष्टी करू नका. स्पर्धेसाठी तुम्ही देताय, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही ॲज अ लेखक तुम्ही तुमचा परफॉर्मन्स चांगला ठेवा, असं विचार न करू नका. आता बऱ्याच ठिकाणी संपर्क साधत नाहीत, सांगतसुद्धा नाहीत की तुमचं साहित्य घेतलं की नाही घेतलं. डायरेक्ट ते मासिकामध्ये प्रकाशित करतात, तेव्हा समजतं की आपलं साहित्य घेतलं आहे. पण इथं यांनी सप्टेंबर अखेरपर्यंत तो कळवतो असं सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचं साहित्य घेतलं का नाही, स्वीकारलं का नाही हे तुम्हाला सप्टेंबर अखेरपर्यंत ते सांगणार आहेत. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा संपर्क त्यांना करायचा नाही, त्यांना मेल करून विचारायचं नाही आहे की माझं कथा घेतली का, स्वीकारली का, असं काही विचारायचं नाही. आणि कथा कविता स्वीकारण्याचे सर्व अधिकार हे दिवाळी अंकाच्या संपादक मंडळ आहे त्यांचं, त्यांच्याकडे आहे ते अधिकार, ते ठरवतील कुठल्या कविता कथा घ्यायच्या. त्यामुळे एक चांगली संधी आहे. मुंबईचा हा दरवर्षी प्रसा प्रकाशित होणारा हा अंक आहे, तरुण भारत दिवाळी अंक. तर यामध्ये दरवर्षी ते आव्हान करतात, तर कथा कविता तुम्ही इथे पाठवून देऊ शकता. आता इथं कथा अडीच हजार ते तीन हजार शब्दामध्ये लिहून द्या, कविता पण मोठी पाठवा. आजच्या करंट विषयावरती लिहिण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून थोडासा वेगळा हटके विषय असेल तर त्या विषयाला ते प्राधान्य देतात. तोच तोच कौटुंबिक कथा वगैरे, फॅमिली ड्रामा अशा कथा लिह स्पर्धेसाठी देण्याच्या तर नक्कीच टाळा. त्यामुळं थोडंसं वाचन करा, एखादा चांगला विषय निवडा आणि त्या विषयावरती तुम्ही कथा लिहून पाठवा, म्हणजे ती नक्कीच स्वीकारली जाते. आपला विषय जर सगळ्यांपेक्षा वेगळा असेल, चांगला असेल आणि तुमचं लिखाण चांगलं असेल तर कथा तुम्ही कथा तुमची नक्कीच स्वीकारली जाते. त्यामुळे जास्तीत जास्त अडीच ते तीन हजारापर्यंत लिहिण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी वाचून घ्या, कोणता विषय करंट चालू आहे त्यावरती थोडंसं अभ्यास करा आणि तशा पद्धतीची कथा पाठवून द्या. तर त्यांचा ईमेल I D मी तुम्हाला पाठवते, डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि सतरा ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे, त्या अगोदर तुम्ही त्यांना मेल करायचा आहे. तर या चॅनलवरती मी बऱ्याचशा अशा सं स्पर्धांची माहिती सांगत असते. आता तर दिवाळीसाठी भरपूर मासिकांसाठी मासिकांमध्ये आव्हान केलेलं असतं, त्यामुळं माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेळेच्या आत पटकन नोटिफिकेशन येईल आणि मुदत कमी असली तरी पटकन तुम्ही एक दिवसात तरी मेल करू शकता. काही ठिकाणी तर जुन्या कथा पण चालतात, त्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. तुमच्याकडे व्हिडिओ आला आला की तुम्ही लगेच जरी मुदत कमी असेल तरी सुद्धा तुम्ही ती पटकन मेल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ते बेल आयकॉनवरती क्लिक केला तर तुम्हाला माझे व्हिडिओ पटकन तुमच्यापर्यंत पोचतील. आता हे दोन महिने दोन महिने दिवाळीला राहिलेत, त्याच्यामुळे या दोन महिन्यामध्ये भरपूर मासिकांसाठी मा कथानक आणि कवितांची मागणी असते. त्यामुळे आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.